शुभ सकाळ मित्रांनो. चला, आता वाजले, लेट उठलो तर आम्ही सगळे आणि चाललोय स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करण्यासाठी. उघडे बाबा, उघडे बाबा, टाक उडी, चल फेस काढ. फेस काय काय समजत नाही.
फ्लोरिंग टाकली असेल ते.
फ्लोरिंग. टाक टाक. टाक उडी टाक. ओके.
कोण?
ते सुकापुरा पण नाही मजा येतो पावाला. एक तास 80 रुपये. आता पडलं का?
धोका पडला.
हा.
कुठं?
अरे, सिमेंटचा पत्ता येतो. मी पण सिमेंट त्याचीच बनवली आमच्या घरात.
थोडासा. मी पोचलेस तो बेंच मारला नाही. नाही काय? तो कुठे इकडून मारला नाही, तो काय करताय?
चला मित्रांनो, आमचं आता चेकआउट झालेलं आहे. 11चा चेकआउट आहे. चाललोय, निघतो आता, जाऊ अलिबाग बीचवरती.
वरचा दाब दोन वेळा.
चला.
50.
750.
72.
72.
04.
04.
746.
746.
संतोष शिर्के.
Santosh Shirke, okay.
कितना करना है?
190.
190.
190 ना.
ओके. चला तर मित्रांनो, आमची गाडी निघलेली आहे अलिबागच्या दिशेने. अलिबाग बीच बघूया, तिथं फोर्टवरती जाऊ, सगळ्यांची इच्छा असेल तर.
Okay.
Okay.
Okay sir, bye sir.
Bye. हात दोन्ही अशी ठेवायची, इथे हालत नाही समोर. शीट काय बनवून घेतले का तू?
हम्म.
हा, उंच वाटतंय.
खाली कर ना, तिथं खाली आहे बघ ना, असं खाली वरती का शीट खाली होईल.
नाही, राहू दे.
तू लईच पुरं घेतलीस पण.
ते माझ्या पायांच्या दृष्टीने घेतली मी.
तुझा पाय शॉर्ट.
हा.
ब्लॅक होते.
येऊ दे, असं वरतून पकडा म्हणजे येईल परत. ओके.
ओके.
नाही नाही, चालू केले का?
चालू आहे. पुढचं घेऊ.
नाही नाही, राहू दे चालू.
हे नको ना एसी लावू.
थांब ना.
मग बाहेरच्या हवा मस्त येतं कुठले.
हो, थांब जरा. तर चला मित्रांनो, कसं काय वाटतंय पिकनिकला येऊन तुम्हाला?
मस्त.
मस्तच, एकदम भारी.
कसं गेला कालचा दिवस आणि आजचा तर दिवस जाणारच आहे.
एकच नंबर.
काल मस्त एन्जॉय केली आम्ही, बीचवरती पण केली आणि इकडे रूमवरती पण मस्त एन्जॉय केले. तर आता चला, आम्ही चाललोय आता
अलिबाग.
अलिबाग किल्ला बघायला. तशी नको ती.
हो.
तर चला मित्रांनो, आमची झाली पिकनिक आता 2 दिवसाची, 2 दिवसाची म्हणजे एकच दिवस, आजचा दुसरा दिवस आहे. तर कसं काय वाटलं तुम्हाला पिकनिकला आजचा दिवस?
मस्तच.
एन्जॉय काय काय केले ते पण बोला ना.
एन्जॉय केली मस्त पैकी.
राहू दे, कट. चला, इथं काय फक्त फोटो काढणार नाही जाणार, बाकी इकडे काय भरती आले, त्याच्यामुळे खाली काय जाणार नाही उगाचच. आता काय रूम वगैरे काय नाही, तो पण इकडे फोटो काढून घेतो आम्ही. इथे पावते फाडतायत एंट्रीसाठी, पण आम्ही काय पावती नाही फाडली नाही, आलो डायरेक्ट. मित्र आहेत मागे, त्यांना हे पावती फाडते पण. सायकल बघ. आता किंग फिशर जाऊ, आपण फोटो काढूया. ऑलिम्पिक स्टार सागर देशेकर, ते त्याच्यावरती बस एकदा, याच्यावरती बस ना. हा पक्षी उडतोय बघ. आ आ कडक कडक. पावशे पावशे. हा कुठला आहे? कोणता प्रकार आहे व्यायामाचा?
मुलांना विचारायला लागेल.
हा का तुम्हाला नाही माहित?
मुलांना विचारायला.
मुलं मोठे आहेत का तुम्ही मोठे आहेत?
मुलांच्या.
आपले कार्टून काय अजून आले नाही. काय फिगर कमी करतोय का? हा, कुठे फिगर तर आहे हरते का तुला? ट्याव ट्याव ट्याव. एवढं वेळ का लागला तुम्हाला यायला? वेळ का लागला यायला? किती रुपये घेतले मग? मग
हा, याला आम्ही पैसे पण नाही दिले.
हा ना, तर एवढा काय काय. चला, अलिबाग अलिबाग.